तुमच्या मुलाला एक पाऊल पुढे नेण्यासाठी आम्ही तयार आहोत. विजन: विद्यार्थी केंद्रित अभ्यासक्रम आणि सह अभ्यासक्रम उपक्रमाद्वारे उत्कृष्ट शैक्षणिक संधी उपलब्ध करून देण्यास वचनबद्ध आहे. विद्यार्थ्यांच्या जीवनातील सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांची पूर्ण क्षमता विकसित करून आणि शालेय जीवनाच्या पूर्वतयारीसाठी विद्यार्थ्यांना लक्ष आणि दिशा ठरवण्याचे आव्हान देऊन, अशा प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये त्यांनी घेतलेल्या प्रत्येक प्रयत्नात उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करण्याची संस्कृती निर्माण करण्यासाठी वचनबद्ध आहे. मिशन: आमच्या लोकशाही समाजात आणि जागतिक समुदायामध्ये सर्व विद्यार्थ्यांना सकारात्मक, जबाबदार सहभागी म्हणून त्यांची क्षमता वाढवण्यास सक्षम करणाऱ्या, वृत्ती, कौशल्य आणि ज्ञान विकसित करणाऱ्या नाविन्यपूर्ण, अनुकूल आणि समग्र वातावरणाच्या जागतिक दर्जाच्या प्रणालीमध्ये अनुकरणीय शिक्षणाद्वारे शिकण्याची आवड निर्माण करणे. RIMS इंटरनॅशनल स्कूल उंड्रीची निर्मिती तरुण कल्पक मनांना पंख देण्यासाठी केली गेली. उद्याचे नेते जे मधमाशाप्रमाणे कठोर परिश्रम करतील, गुंजार पक्ष्यासारखी चिकाटी, गरुडासारखी तीक्ष्ण दृष्टी असलेले, ते जे काही करतात, ते कुठेही करतात, तरीही आपल्या राष्ट्राचे वेगळेपण टिकवून ठेवतात. भविष्यातील अशा चांगल्या, कर्तृत्ववान, जबाबदार, सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास करण्याच्या दृढनिश्चयाने आम्ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आजीवन शिकणारे बनण्यासाठी उत्कृष्ट इच्छा प्रज्वलित करण्यावर भर देतो. ह्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या मुलांचे भावनिक आणि मनोवैज्ञानिक कल्याण सुनिश्चित करताना जीवन कौशल्य आणि सामाजिक कौशल्य विकसित करण्यावर भर देतो. प्रत्येक मुलाच्या व्यक्तिमत्वावर आणि विशिष्टतेवर विश्वास ठेवून प्रत्येक मुलाने त्याच्या तिच्या क्षमतेनुसार मूलभूत ज्ञान आणि कौशल्य प्राप्त करणे हे आमचे ध्येय आहे, जे मुलाला समाजात प्रभावीपणे कार्य करण्यास, सक्षमपणे योगदान देण्यास अनुमती देईल. आमच्या शीर्ष सुविधा: आधुनिक वर्गखोल्या, स्मार्ट बोर्ड आणि परस्पर संवादी शिक्षण साधने, सुसज्ज ग्रंथालय, ज्ञानाचा खजिना, प्रगत विज्ञान आणि संगणक प्रयोगशाळा, हाताने शिकण्याचे अनुभव, क्रीडा संकुलन आणि क्रीडांगणे, फुटबॉल, बास्केटबॉल, क्रिकेट आणि बरेच काही, संगीत आणि कला स्टुडिओ, सर्जनशीलता आणि प्रतिभेला प्रोत्साहन देणारे सभागृह, कार्यक्रम, स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणे, कॅफेटेरिया, विद्यार्थ्यांसाठी पौष्टिक आणि आरोग्यदायी जेवण, सुशिक्षित आणि सुरक्षित परिसर, सीसीटीव्ही पाळत ठेवणे आणि वैद्यकीय कक्ष, वाहतूक सुविधा, जीपीएस ट्रॅकिंगसह सुस्थितीत असलेल्या बसेस, अभ्यासोत्तर क्रियाकलाप, नृत्य, नाटक, रोबोटिक्स, कोडिंग आणि बरेच काही.
What is clauses?
Clauses are like I like the film because I found the protagonist from the Clauses are set dividing sentence into two parts. Like main clause is there, then it helps us the to complete the whole sentence.
Okay.
The car, the car, the That is part two. Cute looking faces we have here.
नहीं नहीं एक मिनट, उनको मैं बुक लेके ये तीन चार बच्चों को मैं बुक लेके बिठा था।
Come here, beta. Come all of you inside.
I was just sitting and reading in the library.
इसको यूज करेंगे।
From the morning I
Favorite subject, social science. Come on. What should I?
नहीं
Aisha, come here now. Sit. Be attentive. Don't look back.
Mommy, I come in.
Yes.
Wait just a minute.
Please raise your hand.
Success comes with hard work. How does it come?
Hard work.
Yes, sit straight, beta. Straight, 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 straight. Nice postures of smart children.
Jerry, you better pay attention.
Duty responsible teachers should spread themselves and stand properly. The dispersal will begin at eleven fifteen. Buses are ready. I request all students to lock.
They are.
Ma'am देखिए ना, अगर वॉशरूम में जाके चेंज कर सकती है वो। ठीक है, कोई।
अ, नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण उंड्री, हडपसर उंड्री येथील RIMS इंटरनॅशनल स्कूलमध्ये आहोत. माझ्यासोबत डॉक्टर फरा राईस, ज्या फाउंडर मेंबर आहेत रिम्सच्या. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की उंड्री हा ग्रामीण भाग असून सुद्धा या ग्रामीण भागामध्ये त्यांनी इंटरनॅशनल शाळा सुरू केली. फक्त सुरू सुरू नाही केली, तर ती शाळा आज उच्च लेवलला जाते. त्या शाळेतली विद्यार्थी नॅशनल, इंटरनॅशनल लेवलवर जाऊन पा पारितोषिक सुद्धा मिळवतात. आणि ह्या शाळेचा सहभाग कसा आहे, विद्यार्थ्यांचा सहभाग कसा असतो, शिक्षकांचा सहभाग क- कसा असतो, हे आपण फाउंडर मॅडम शी जाणून घेऊया आणि त्यांचं ही जर्नी जी आहे, गेले दहा पंधरा वर्षाचा शाळेचा प्रवास आहे तो त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, सुरुवातीला महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपलं स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न असा असेल की उंड्री हा ग्रामीण भाग आहे आणि ह्या ग्रामीण भागामध्ये जेव्हा तुम्ही शाळा सुरू केली तेव्हा तुम्हाला काही अडचणी आल्यात का किंवा सपोर्ट कसा होता?
बहुत बहुत धन्यवाद मैम आपका हमारे स्कूल में आने के लिए. अ, हमारा स्कूल दो हज़ार दस में चालू हुआ था. मेरे हस्बैंड मिस्टर मुसीब रईस हैं, वो हमारे फाउंडर चेयरमैन हैं. उनका एक ड्रीम था, एक सपना था कि मुझे इस गांव में एक स्कूल चालू करना चाहिए, जो ऐसा स्कूल होगा जिसका नाम सब लोग लेंगे. गांव में जहाँ कोई एजुकेशन नहीं था, रोड नहीं था, यहाँ रास्ता नहीं था, एक कच्चा रोड था, पानी नहीं था, बट उनका एक ड्रीम था कि मुझे यहाँ पे स्कूल चालू करना है अपने गांव के लोगों के लिए, जहाँ के बच्चों को मुझे ऐसे लेवल पे लेके जाना है जो इंटरनेशनल कहीं पर भी कम्पीट कर सकेंगे वो बच्चे. तो वो सपना लेके वो जो भी हमारी तब थी फैसिलिटीज़ अवेलेबल थी, कैसा वैसा स्ट्रगल करके, बट उन्होंने बोला कि ये मुझे करना है. यहाँ के जो लोकल लोग हैं, यहाँ के जो सरपंच हैं अन्ना जी, आ, उन्होंने हमारे को सपोर्ट किया, लोकल गांव वालों ने हमको सपोर्ट किया, सब लोग ने हम लोग ने मिल के स्कूल चालू किया. और तब तो हमारे बहुत कम बच्चे थे, पचास बच्चों से हमने चालू किया था, मगर हम लोगों ने मोस्टली इस गांव के जो लोकल लोग हैं उनको ही अपॉइंट किया. हमारी जो दीदी लोग यहाँ काम करते थे, टीचर्स, मेरे हस्बैंड का यही ड्रीम था कि सब लोगों को सपोर्ट करना, गांव के लोगों को. हमारे जो स्कूल है तब से चालू करते आज पंद्रह पंद्रह साल हो गए हमारे स्कूल को. तब से हम लोग की यही कोशिश है कि हम इस गांव का नाम ऊपर करें, यहाँ के बच्चों को हम अपग्रेड करें. और ऐसे बच्चे भी हमारे पास हैं जिनको हम फ्री में पढ़ाते हैं, जिनको आरटी बोलते हैं. तो वैसे भी डेढ़ सौ बच्चे हैं हमारे स्कूल में अभी जो पढ़ते हैं और उनसे हम कुछ फीस नहीं लेते हैं, बट उनको हम वो सब सुविधाएं देते हैं जो हम अपने प्राइवेट स्टूडेंट्स को देते हैं. एवरीथिंग is on the, मतलब सेम स्टेटस दिया जाता है, सेम एकेडमिक्स वही जो हम उन बच्चों को पढ़ाते हैं वही दिया जाता है और बाकी एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज़ भी वही दी जाती है, ताकि इस गांव में जो भी बच्चा आए वो सबको वही सुविधा मिलनी चाहिए.
अ, मॅडम, आपण असं बघितलं की आपले शाळे जे आहे ती उंड्री आणि पिसोळी ह्या भागात आहे. तिकडे म्हणजे आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो मराठी बहु अ, संख्या आहे त्यामध्ये. आणि समजा एखादा पालक जो असेल ज्याला इंग्लिश येतच नसेल, मग त्याला पण आपल्या विद्या मुलाला चांगलं एज्युकेशन द्यायचं असेल आणि इंटरनॅशनल शाळेमध्ये टाकायचं असेल, पण तो न्यूनगंडाने ग्रासलेला असेल की ह्या शाळेमध्ये मी टाकू कसं, जर आम्हाला तर इंग्लिश येत नाही आणि समजा आमचा मुलगा गेला तर पॅरेंट्सशी आम्ही अ, म्हणजे शिक्षकांशी कसा संवाद साधणार, हे कसं, ही जर न्यूनगंड असणार तर शाळेच्या माध्यमातून आपण तो न्यूनगंड कसा दूर करणार?
जी, ये आपने अच्छा प्रश्न पूछा हमसे. हमारे मोस्टली सेवेंटी परसेंट हमारे जो बच्चे हैं वो मराठी स्पीकिंग है. तो ये जो मराठी स्पीकिंग पेरेंट्स हैं जो पहले इंटरव्यू के लिए आते हैं बच्चे जब एडमिशन के टाइम पे, तो बहुत घबराए हुए रहते हैं. मेरे पास भी आते हैं कि मैम हम लोग मराठी स्पीकिंग है, कसा होणार, काय होते.
हमको हम पेरेंट्स को मराठी आता है, हम इंग्लिश में कैसा बात करेगा? तो उनको हम बताते हैं कि हमारा जो एजुकेशन है, हम कैसे उन बच्चों को मोल्ड करते हैं कि उनका बच्चा जब स्टेज पे आके एनुअल डे के दिन परफॉर्म करता है इन इंग्लिश, वो पेरेंट आके रोता है हमारे सामने कि मैडम, मेरे को अभी तक ये यकीन नहीं आ रहा है कि मेरी बच्ची है, तिला एक शब्द नहीं होता इंग्लिश, मतलब उसको एक इंग्लिश का वर्ड नहीं आता था बोलने को, अभी इतना पटपट पटपट मेरी बे, बेटी बोल रही है एनुअल डे के दिन. मतलब इतना कॉन्फिडेंस हमने उन बच्चों को सिखाया है. और उनके लिए जो वीक बच्चे हैं, उनके लिए हम रेमेडियल क्लासेस रखते हैं हर सैटरडे को. वो जो बच्चों को जो भी समझ नहीं आता पूरे हफ्ते में, वो उनको सिखाया जाता है और उसके लिए हम कोई एक्स्ट्रा चार्ज नहीं करते हैं. तो उससे हमारे बच्चे मराठी स्पीकिंग भी एक इंटरनेशनल लेवल पे आ गए हैं. We are confident about that.
A, madam, आपल्या शाळेच्या एकूण किती ब्रँचेस आहेत आणि इथे जे शिक्षण होतं ते सगळ्या ब्रँचेसमध्ये सेम होतं का?
देखिए, हमारा जो रईस फाउंडेशन ट्रस्ट है, इसके अंदर हमारे पास सबसे पहले RIMS International School and Junior College C B S E है उंड्री में. फिर हमारे pass RIMS international junior college है, that is H S C board, और हमारे पास बॉस्टन वर्ल्ड स्कूल है जो कैम्ब्रिज बोर्ड का है. तो हमारे पास तीन टाइप के एजुकेशन है, C B S E, H S C और कैम्ब्रिज बोर्ड, ऑल तीनों हमारे से सिखाए जाते हैं.
अ, मॅडम, गेले पंधरा वर्ष आपल्या शाळेतील विद्यार्थी हे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला जातात. फक्त जात नाही, खेळत नाही, तर मेडलसुद्धा मिळवतात, शाळेचं नाव रोशन करतात. हे स- योगदान न- नेमकं कोणाचं आहे?
अपने बच्चों को हमको ओवरऑल डेवलपमेंट करना पड़ता है, खाली पढ़ाई ही नहीं. एकेडमिक्स तो हमारा है ही सबसे इम्पोर्टेंट फंक्शन कि एक स्कूल का एकेडमिक्स बहुत स्ट्रांग होना चाहिए. हर साल रिम्स के जो टेंथ के होते हैं, we have toppers, ninety above ninety ही हमारा परसेंटेज रहता है जो भी टेंथ का बैच निकलता है. तो उसके साथ साथ ओवरऑल डेवलपमेंट भी एक बच्चे की ज़रूरी है, because मैं खुद एक डॉक्टर हूँ तो मुझे पता है कि ओवरऑल डेवलपमेंट कितना ज़रूरी है एक बच्चे के लिए. तो स्पोर्ट्स और ओवर एक्टिविटीज़, ये सब बहुत इंपॉर्टेंट होता है बच्चे के लिए. तो उसके लिए हम लोगों ने बहुत स्पेशल कोचेज रखे हैं यहाँ पे, जो उनको ट्रेन किया जाता है. हम देखते हैं कि किस बच्चे का किसकी तरफ ज़्यादा रुझान है, मतलब अगर कोई बच्चा ही मोर फुटबॉल की तरफ है, किसी को क्रिकेट की तरफ है, कोई रोबोटिक्स में है, सब किसी को अ, ये अपना कराटे है, कोई स्केटिंग, रोलर स्केटिंग में है, कबड्डी में है, तो हमारे कोचेस उनका पूरा साल ऐसा ट्रेनिंग देते हैं. हमारे पास मिलिट्री ट्रेनिंग भी अवेलेबल है, जिससे बच्चों का फिजिकली, अभी क्या होता है, बच्चे सब लोग पूरा टाइम फोन, गेम इस पे लगे रहते हैं, तो हम लोग उनका इतना विगरस मिलिट्री ट्रेनिंग कराते हैं स्कूल में, उनका पसीना पसीना बच्चों का छूट जाता है, जिससे वो फिट रहेंगे. तो अगर बच्चा फिट रहेगा तभी तो वो खेल सकेगा ना गेम्स, और तभी कॉन्सेंट्रेट कर सकेगा स्टडीज पे भी. तो इसलिए हमारे टीचर्स जो हैं, इतना उनको vigorous training throughout the year करते हैं, जिससे वो not only international, not only national but national, international level पे वो बच्चे परफॉर्म करते हैं. और हमारे पास सब लिस्ट है उन स्टूडेंट्स का जिनको अवार्ड्स मिले हैं, उनके फोटोग्राफ्स हैं, आप उन मिल सकते हैं उन बच्चों से भी, उनके पेरेंट्स से मिल सकते हैं और आपको बताएंगे कि किस किस लेवल तक हम अपने बच्चों को लेकर, हमारे कोचेज उनके साथ जाते हैं और वो मैच खेल के वापस लाना भी हम लोग स्कूल रिस्पॉन्सिबिलिटी लेता है। और हमारा अभी रिसेंटली फुटसॉल हुआ था जिसमें पच्चीस पच्चीस स्कूल ऑल ओवर पूना के आए थे, जिसमें सब टॉप स्कूल्स थे, वो आके कम्पीट करके गए और हमारा we are proud to say कि हमारा स्कूल उसमें फर्स्ट लेवल पे we got the first award in football. और कुछ बच्चे जो ऐसे हैं जो जिनके पेरेंट्स अफोर्ड नहीं कर सकते हैं कि बच्चे को इंटरनेशनल कहीं लेके जाना, फॉरेन कंट्री में उसका इंटरनेशनल कंपटीशन है, तो वो बच्चे वो पेरेंट्स हमको अप्रोच करते हैं कि मैडम थोड़ा स्कूल की तरफ से हमको सपोर्ट लगेगा। तो हमारा एक फंड हमने रखा होता है जिसमें हम ऐसे बच्चों को सपोर्ट करते हैं, उनके एयर टिकट्स, उनका स्टे वहाँ पे लेके जाना लाना, उसमें भी हम सपोर्ट करते हैं, ताकि वो बच्चा आफ्टर ऑल हमारा ही बच्चा है ना, हमारे स्कूल का बच्चा हमारा है, तो उसका बच्चे का नाम रोशन होगा तो हमारे स्कूल का भी होता है। तो हम लोग हमेशा we are partners with the parent. हम लोग बोलते हैं कि अगर ये बच्चा अफोर्ड नहीं कर सकता, स्कूल उसको सपोर्ट करता है।
ना मॅडम, मी लास्ट क्वेश्चन, आपलं पुढचं ध्येय काय आहे?
देखिए, हम यही चाहते हैं कि जो भी हमारा बच्चा हमारे स्कूल से पास होके निकले, वो एक कॉन्फिडेंट बच्चा बन के निकले, वो कहीं पे भी अपनी लाइफ में नेशनल हो इंटरनेशनल लेवल पे सक्सेस उसको मिले। वो एक बच्चा खाली पढ़ाई से ही नहीं होता है, उसको हम RIMS में हमारा एक फोटे है कि उसको एक कॉन्फिडेंट बच्चा बना के हम यहाँ से बाहर जाता है वो बच्चा। जब वो आते हैं बच्चे डिफरेंट डिफरेंट बैकग्राउंड से आते हैं, बट वो जब वो यहाँ से निकल डरे हुए होते हैं कि हम कैसे करेंगे, क्या होगा, बट जब वो निकलता है एक बहुत कॉन्फिडेंट बच्चा बन के निकलता है जो कोई भी लेवल का कंपटीशन फेस कर सकता है। ऐसे हमारे बच्चे यहाँ से निकलते हैं और वही हमारा एम है कि एक बच्चा जो भी हमारे स्कूल से निकले, that that child should be a confident overall development of the child होनी चाहिए उस बच्चे की। और हम यही चाहते हैं कि एक हमारा लोगो है, स्लोगन है जो जिसको हम फॉलो करते हैं, happy parent, happy teacher, happy student, इसको हम फॉलो करते हैं।
अ, मॅडम, सर्वप्रथम आपलं धन्यवाद की आपण वेळात वेळ काढून अ, आम्हाला शाळेबद्दल माहिती सांगितली. आणि ह्या होत्या डॉक्टर फरा राईस, ज्या RIMS स्कूलच्या फाउंडर आहेत. त्यांनी आपला शाळेचं म्हणजे शा शाळेचा प्रवास सांगितला. RIMS school फक्त विद्यार्थ्यांना शिक्षण देत नाही, तर शिक्षणापलीकडे त्यांचं गुणवत्ता कशी वाढणार, बौद्धिक अ, व विकास कसा होणार यासाठी ती भर देत असते. आणि त्यासाठी फाउंडर मॅडम तर सपोर्ट करताच, पण त्याचबरोबर शिक्षक सुद्धा सपोर्ट करतात. जर आपल्या विद्यार्थ्याला शिक्षणाचा पर्याय म्हणून RIMS school जी उंड्रीमध्ये आहे तर एकमेव पर्याय आहे.
विद्यार्थ्यांना, पालकांना काही समस्या असतील तर त्यांनी डायरेक्ट शाळेशी संपर्क साधा. तुमच्या विद्यार्थी हा शाळेत आल्यावर नक्कीच एक चांगला विद्यार्थी नाही, कारण विद्यार्थी शा देशाचं एक भविष्य असतो आणि रिम्स स्कूल देशाचं भविष्य घडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि त्यासाठी ते फाउंडर मॅडम तर प्रयत्न करतच असतात, पण शिक्षकसुद्धा प्रयत्न करतात. आणि पॅरेंट्सला काही समस्या असेल तर त्यांनी रिम्स शाळेला नक्कीच संपर्क साधा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा, जेणेकरून त्यांची प्रगती होईल.
Everyone, this is Vikram. My two children has studied here, and my son, he was passed out four years back, and right now he's in Japan. And my younger daughter, she's in class nine. She will give board exam next year. Yeah, about the RIMS International, this is one of the best. And I'm a musician. I roam around the world and I have a good idea about the school. And after a good search, I put both of them here. And after that, you know, I never care. I just surrender and school only took care because I was so busy, I could never come. And today, the both the kids are very good, good discipline. They work hard by themselves.
असं खूप चांगलं वाटते की मला आंतरराष्ट्रीय यासाठी खेळायला भेटले. माझे शाळेतले स्पोर्ट्सचे जे टीचर आहेत त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं आणि स्कूलने प्रोत्साहन दिलं. त्यासाठी मी स्कूलचे धन्यवाद करतो आणि त्यांनी मला खूप अशी मदत केली मला एवढं चांगलं खेळण्यासाठी, त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि तिथं गेल्यावर असं वाटत होतं की आता काय करायचं, खूप मोठे मोठे पोरं पोरं होते तिथं. असं वाटत होतं की आम्ही भी थोडी भीती होती, पण ज्यावेळेस आमचे ते सर होते ते बोलले भ्यायचं नाही, जे होईन ते होईन. पण ज्यावेळेस आम्ही खेळायला लागलो आम्हाला ते कळलं की ते फक्त वयाने मोठे, त्यांच्याकडे काही स्किल नव्हतं. तर आम्ही ते आम्ही त्यांना हरवलं आणि आम्ही आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पद जिंकून आलो.
पुढे काय तुझी इच्छा आहे?
पुढे माझं पुढे मी हेच करिअर सुरू ठेवणार आहे आणि तसे पुढे मोठे झाल्यावर कबड्डी खेळणार आहे.
त्याच्या ह्या अचिव्हमेंटबद्दल आम्हाला सर्व फॅमिलीमध्ये खूप अभिमान आहे आणि त्याच्या फ्युचरसाठी स्कूल आणि आम्ही त्याला खूप सपोर्ट करू.
तुम्हाला असं कधी जाणवलं की ह्याला कबड्डी या खेळामध्ये आवड आहे?
तो स्कूलमध्ये असताना कबड्डी मॅचेस खेळायचा, त्याच्यातूनच त्याला पुढे त्यांनी स्टेट लेवल जिंकली. स्टेट लेवलमधून त्याला नॅशनल लेवलमध्ये सिलेक्शन झालं. नॅशनल लेवलमधून त्याला इंटरनॅशनल लेवलमध्ये सुद्धा सिलेक्शन झालं. त्यावेळेस आम्ही घरातले खूप हॅपी होतो.
पुढचं काय म्हणजे समजा त्याला यामध्ये करिअर करायचं असेल तर घरच्यांचा पाठिंबा कसा असेल?
येस, त्याचे पप्पा त्याचे पप्पा आणि त्याची फॅमिली पूर्ण त्याला सपोर्ट करेल जर त्याला यामध्ये करिअर करायचं असेल तर.
ये मैं टॉप फोर्टी में नेशनल फाइनलिस्ट में आ गया था, इसलिए ये गोल्ड मेडल दिया.
अ, मॅडम, तुमचा मुलगा या शाळेमध्ये शिक शिकत आहे. तुम्ही समाधानी आहात का या शाळेत?
अ, हो, मी नक्कीच समाधानी आहे. इनफॅक्ट मी म्हणेल की हे माझं बेस्ट डिसिजन होतं. कारण की त्याची जी मी प्रगती बघतीये अ, आणि तो ज्या पद्धतीने पुढे आलाय, ते टीचर्सच्या सपोर्ट आणि गायडन्सशिवाय ते पॉसिबल नव्हतं. त्याची मेहनत आहेच आहे, बट प्रॉपर गायडन्स, पेशन्स जो टीचर्सकडे लागतो एक आणि त्याची मेंटॅलिटी ओळखून त्याला त्या दिशेने पुढे आणणं, नक्कीच मी समाधानी आहे.
हडपसरमध्ये इतक्या इंटरनॅशनल स्कूल असताना सुद्धा तुम्हाला ही शाळा का निवडावीशी वाटली?
अ, जेव्हा मी अ, शाळा शोधत होतो त्याच्यासाठी, तेव्हा अ, सोसायटीतून माझ्या दोन अ, मैत्रिणींचे मुलं ह्या शाळेत यायचे. मग रिसर्च केल्यानंतर अ, म्हणजे बाकीच्या स्कूल्स पण बघितल्या, पण अ, ह्या स्कूलमध्ये जी वाईब आहे आपल्याशी कनेक्ट होणारी किंवा अम, तेच training, teaching staff, non teaching staff, असं वाटलं की अ, इकडे घातलं तर माझा मुलगा नक्कीच पुढे येईल. सो तो एक डिसिजन होता आणि ते आम्हाला बरं पडलं आणि त्या दृष्टीने आमचं झालंही समाधान.
आत्तापर्यंत तुमच्या मुलाच्या बाबतीत काही शिक्षकांकडून किंवा शाळेकडून काही तुम्हाला अशी तक्रार झाली?
नाही, अ, तक्रार ॲज सच आली नाहीये. काहीच नाही.
शाळेकडून आता काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
शाळेकडून अपेक्षा आहे की अ, असेच जे व्हेरियस ते अ, गोष्टी ऑर्गनाईज करतात अपार्ट फ्रॉम अभ्यास, अकॅडमिक सोडून, जसं मागच्या वेळेस काहीतरी रेडिओ जॉकी आले होते, सिंगिंग कॉम्पिटिशन होती किंवा असं रॅन्डम की जे आपण विचार करू शकत नाही, अशा गोष्टी सुरू ठेवाव्यात, सो that त्यांचं एक ते पैलू आपल्याला कळत जातात की अरे हे नाही, हे नाही. आपण प्रत्येक गोष्टीचा क्लास लावत नाही, पण ते मुलं ती गोष्ट एन्जॉय करतात. सो एक ती मेमरी बनते आणि एक चांगलं आहे. त्यांना एक्सपोजर पण वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये मिळतं. सो वेगळ्या वेगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करत राहाव्यात. मला इनोव्हेंचर ह्या कॉम्पिटिशनमध्ये तो नॅशनल फायनलिस्ट होता, मीन्स अमॉंग टॉप फॉर्टीज. शाळेचा सपोर्ट नक्कीच चांगला होता. टीचर्सने वेळोवेळी चेक पण केलं की काय चाललंय त्याचं वगैरे असं. सो नक्कीच चांगला होता. त्याचा कॉन्फिडन्स बूस्ट करण्यात आला.
मेरा बेटा ग्रेड एट्थ में है और एज अ पेरेंट हम स्कूल से बहुत खुश हैं. स्कूल अपना पढ़ाई में और एक्टिविटीज़ में बहुत अच्छा सपोर्ट देता है बच्चों को. Overall we are very happy as.
Base शाळेबद्दल म्हणाल तर शाळा खूप चांगली आहे. त्याच्यानंतर शाळेतले शिक्षक ॲक्सेसेबल आहेत. ॲक्सेसेबल इन the sense, आपल्याला ज्या ज्या वेळी अवेलेबिलिटी मुलाच्या एज्युकेशनच्या रिलेटेड काही प्रश्न असेल तर ते ॲक्सेसेबल असतात. नुसते शिक्षकच नाही तर प्रिन्सिपल, मॅनेजमेंटचे माणसं सगळे ॲक्सेसेबल असतात. त्यामुळं मी <clears throat> basically suggest करेल की हे स्कूल तुम्ही बेस ॲडमिशन घ्यायला काही हरकत नाही आहे. मुलाच्या एज्युकेशनबद्दल म्हणाल तर गेले बारा वर्षामध्ये मी माझ्या मुलामध्ये भर भरपूर सारी प्रोग्रेस बघितलेली आहे. नुसते शिक्ष शैक्षणिक नाही आहे, तर माझा मुलगा अगदी चांगला स्केटर आहे, तो फुटबॉलर आहे आणि याच्यामुळेच मी या शाळेला प्रिफर करायला लोकांना सांगेल की ते ॲडमिशन्स घ्या म्हणून. नाही आहे, मी डायरेक्टली प्रिन्सिपल मॅडमशी भेटू शकतो किंवा डायरेक्टली शिक्षकांशी भेटू शकतो. म्हणजे या बेस्ट पार्ट हा स्कूलचा आहे की इथं हायरार्की नावाची गोष्ट नाही आहे. म्हणजे तुम्हाला जर प्रिन्सिपलला भेटायचं असेल तर you can directly go into the principal's cabin and you can talk with her.